श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम
नमस्कार. आज दिनांक 20 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम. दास विषयाचा झाला, सुखा समाधानाला आचवला.
जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. दास विषयाचा झाला, सुखा समाधानाला आचवला. सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय, त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय. मिठाचे खारटपण, साखरेचे पांढरेपण, यास नसे वेगळेपण, तैसे देह आणि दुःख जाण. देहाने जरी सुदृढ झाला, तेथेही दुःखाचा विसर नाही पडला. सावली जशी शरीराला, तसा रोग आहे शरीराला. रामकृष्णादिक अवतार झाले, परी देहाने नाही उरले. स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई, परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई. देह दुःख फार अनिवार्य, चित्त होई नित्य अस्थिर. देहाचे भोग देहाचेच माथी, ते कोणास देता येत नाहीत, कोणाकडून घेता येत नाहीत. आजवर जे जे काही आपण केले, ते ते प्रपंचाला अर्पण केले. स्वार्थाला सोडून नाही राहिले. अधिकार, संतती, संपत्ती, लौकिक व्यवहार, जनप्रीती या सर्वांचे मूळ नाही स्वार्थापरते. अखेर दुःखालाच कारण होते. जो जो प्रयत्न केला आपण, तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले. हाती आले असे काही नाही झाले. ज्याचे करावे बहुत भारी, थोडे चुकता उलट गुरगुरी. ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन, हे ओळखून वागावे आपण. प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे. म्हणून आजवर खटाटोप बहुत केला, परी कामाला नाही आला. विषयातून शोधून काढले काही, दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही. म्हणून प्रपंचाने सुखी झाला, ऐसा न कोणी ऐकिला वा देखिला.
ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास. दास विषयाचा झाला तो सुखा समाधानाला आचवला. ज्या रोपट्यास घालावे खतपाणी त्याचेच फळ आपण घेई. विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान. प्रपंचातली संकटे अनिवार, कारण प्रपंच दुःखरूप जाण. आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतविले. कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले. तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले. प्रपंचातील उपाधी देत असे सुखदुःखाची प्राप्ती, संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती, जगातील मान सन्मानाची गती, आधुनिक विद्येची संगती न येईल समाधानाप्रती. प्रपंचातील सुखदुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी. नामातच जो राहिला नामापरता आठव नाही ज्याला, परमात्मा तारतो त्याला, हाच पुराणींचा दाखला. नका करू आटाआटी, राम ठेवावा कंठी. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला खूप छान सांगतायत की जो विषयांचा दास होतो त्याला देहाची सुखदुःख कशा प्रकारे भोगावी लागतात. खरं तर आपल्या देहावर आपलं अतिशय प्रेम असतं. ही देहबुद्धी खरं तर आपण सोडूच शकत नाही. आणि आपल्या कितीही अनुभवाला आलं की मुळातच हा देह कधी ना कधीतरी जाणार आहे, कारण तो नश्वर आहे. पण तरीही आपण या देहावर असीम नितांत प्रेम करतो आणि त्याला काहीही जरी झालं तरी खूप सांभाळतो. मुळातच त्याच्यावर प्रेम असल्याकारणाने आपण खरं तर त्याची साथ सोबत आपल्याला नित्य लाभावी याविषयी आज धरून असतो. पण मुळात ते शक्य नाही, कारण मुळात हा देह हा नश्वर आहे. तसंच आपला प्रपंच हाही खरं तर दुःखरूपच आहे. पण आपण आपल्या प्रपंचात त्यातल्या सुखदुःखांमध्ये त्यातल्या विषयांमध्ये एवढे गुंततो, एवढे अडकतो की त्याच्या बाहेरच पडू शकत नाही. आणि अर्थात मग अशा विषयांचा जो दास बनतो त्याला सुखदुःखांचे भोग हे भोगावेच लागतात. बरं, प्रारब्धाचे भोग हे आपल्या शरीराला देहबुद्धी असल्याकारणाने भोगणं आवश्यक आहे, त्याच्यापासून आपण सुटू नाही शकत. आणि दुसऱ्या कोणाचे भोग आपल्याला देताही येत नाहीत आणि घेताही येत नाहीत, ते आपले आपणच भोगावे लागतात. पण हे आपल्याला खरं तर समजत नाही, कारण आपली विषयवासना एवढी खोल रुजलेली आहे की त्याच्यातनं बाहेर पडणं आणि आपली वृत्ती स्थिर होणं खरं तर खूप कठीण आहे. आणि म्हणूनच खरं तर आपली जी वारंवार विषयांकडे वळणारी वासना आहे ती आपण मुळात जे शाश्वत सत्य आहे अर्थात भगवंत त्याच्याकडे लावणं आवश्यक आहे.
कारण आजवर जो जो या विषयात रमला, गुंतला आणि त्याच्यातनं त्यांनी सुखाची अपेक्षा केली, त्याला खरं तर कधीच खरं सुख आणि समाधान नाही लाभू शकलं. कारण मुळातच प्रपंच हा दुःखरूप आहे. त्यामुळे आपण जर अशा दुःखरूप प्रपंचातून सुखाची अपेक्षा केली तर आपल्याला ते कसं लाभू शकेल? म्हणूनच आपण खरं तर या दुःखरूप प्रपंचात आपली वृत्ती न स्थिरावता ती भगवंताकडे वळवावी आणि नित्यनियमाने त्याचं नामस्मरण करून त्याच्याशी अनुसंधान साधावं आणि आपल्या आयुष्यातलं जे खरं सुख आहे, समाधान आहे, त्याची प्राप्ती करून घ्यावी. हे श्रेयस्कर आहे, नाही का? असं हे शाश्वत सुख, आनंद आणि समाधान आपल्या गुरूंच्या कृपेने, त्यांनी दिलेल्या नामाने अखंड लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. पाऊस आता थोडासा कमी झालेला आहे, पण अर्थातच सगळीकडे अजूनही अलर्ट जाहीर केलेला आहे. तर आवश्यकता असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा आपल्या घरच्यांबरोबर घरीच छान सुखरूप राहा. आणि आपण साऱ्यांनीच आपल्या गुरूंकडेही प्रार्थना करूया की ते सारं काही पुन्हा सुरळीत आणि सुखरूप करतीलच. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.